नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मारकड सर आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. आपण मागच्या बऱ्याच दिवसापासून याची वाट बघत आहोत. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी जे काही शासनाने चालू केलेली शिष्यवृत्ती आहे, त्या शिष्यवृत्तीच्या अनुषंगाने जी काही स्पर्धा परीक्षा होत असते, जी काही चाळणी परीक्षा होत असते, तिच्या तारखा आपल्यासमोर आलेल्या आहेत. तर लक्ष द्या, त्याच्या आपण या ठिकाणी डिटेल्स बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही बार्टी आहे, सारथी आहे, महाज्योती आहे आणि टी आर टी I ह्या ज्या काही संस्था आहेत, ह्या संस्था स्पर्धा परीक्षा ज्या काही आहेत तयारी करणारे विद्यार्थी त्यांच्यासाठी या ठिकाणी ते कालावधी देत असतात. तर तो कालावधी पूर्ण करण्यासाठी आपल्याला ही परीक्षा होत असते. तर त्या परीक्षेसाठी आपले जे काही हॉल तिकीट आहेत ते आजपासून म्हणजे दिनांक पंचवीस तारखेपासून या ठिकाणी सुरू झालेले आहेत. मग या परीक्षा नेमक्या कोणत्या कोणत्या होणार आहेत तर लक्षात घ्या, ह्या सध्या आपल्यापर्यंत दोन प्रकारच्या परीक्षांच्या तारखा आलेल्या आहेत. त्यामध्ये जी तारीख आहे एकतीस सात दोन हजार चोवीस म्हणजे एकतीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेला जी काही परीक्षा होणार आहे ही बघा टी आर टी I, सारथी आणि महाज्योती ह्या दोन्ही सुद्धा या प्रकारच्या परीक्षा होणार आहेत. यामध्ये पहिली जी परीक्षा होणार आहे एकतीस सातला, ती परीक्षा कोणती होणार आहे ते लक्षात घ्या. जे काही स्टाफ सिलेक्शनची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, जे स्टाफ सिलेक्शन असतील किंवा आणखी काही सेंट्रलच्या भरत्या असतील, या ज्या काही परीक्षा आहेत यांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची जी काही चाळणी परीक्षा आहे, पात्रता परीक्षा आहे, ती परीक्षा एकतीस तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर त्याचबरोबर आणखी दुसऱ्या प्रकारच्या ज्या काही एक्झाम असतात, जसं की आपली I B P S असेल, टी सी एस असेल, रेल्वे असेल, नाबार्ड असेल, एफ सी ए असेल इत्यादी प्रकारच्या अजून बऱ्याच काही प्रकारच्या परीक्षा, यांची सुद्धा चाळणी परीक्षा या दुसऱ्या दिवशी म्हणजे लगेच एक ऑगस्टला या ठिकाणी होणार आहे. मग या परीक्षेसाठी आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी काय करावं लागणार आहे तर लक्षात घ्या, मी थोडक्यामध्ये याची माहिती सांगतो आपल्यासाठी. तर मित्रांनो, जे हॉल तिकीट आलेले आहेत तर हॉल तिकीट हे आपल्या ज्या काही वेबसाईट आहेत गव्हर्नमेंटच्या, त्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर त्या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीट भेटणार आहेत. त्याच्याच बरोबर हॉल तिकीट तुम्हाला त्रास जाणार नाही यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण काय करणार आहोत तर त्या लिंक तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहोत. मित्रांनो लक्षात घ्या, पंचवीस सात ते तीस सात म्हणजे पंचवीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत तुम्हाला हॉल तिकीट त्या ठिकाणी जे काही संकेतस्थळ आहे, जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर ते उपलब्ध त्या ठिकाणी असणार आहे. कारण एकतीस तारखेला एक्झाम नाही तर तुम्हाला अगोदर ते डाउनलोड करून घ्यावं लागेल. त्याचबरोबर बघा, आता तुम्हाला तुम्ही जे काही फॉर्म भरताना ज्या काही बाकीच्या गोष्टी तुम्ही टाकतात, तुमची माहिती वगैरे, तर तुम्हाला ते जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमचं जे काही ॲडमिट कार्ड तुम्हाला काढायचं आहे तर तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला तो काढता येणार आहे. अजून या याच्याबरोबर अजून तुम्हाला एक प्रश्न पडला असेल मित्रांनो, तो प्रश्न असा असणार आहे की सर बँकिंगची एक्झाम झालेली आहे, सेंट्रलची होत आहे, तर एम पी एस सीची कधी होणार आहे? तर लक्षात घ्या, शासनानं असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, जे काही आपल्या एम पी एस सी exam आहेत मग त्यामध्ये काय असेल, यू पी एस सीची सिव्हिल सर्व्हिसेस असेल, आपली एम पी एस सीची राज्यसेवा असेल, ग्रुप बी आणि ग्रुप सी ची कंबाईन एक्झाम असेल, त्यानंतर एम एस ची एक्झाम असेल. ह्या ज्या काही एम पी एस सी अंतर्गत ज्या काही आणि यू पी एस सी अंतर्गत ज्या पोस्ट भरल्या जातात त्याची जी काही चाळणी परीक्षा आहे ती आपली अजून त्याची आणखी त्याची तारीख आलेली नाही. ती तारीख यथावकाश म्हणजे आणखी काही दिवसानंतर आपल्याला कळवण्यात येईल. तर लक्षात घ्या, अशीच संपूर्ण अपडेटेड माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण तत्पर आहोत. तर या ठिकाणी जेव्हा केव्हा ही पुढची माहिती येईल आपल्याला कळवल्या जाईल. सर्वांनी या ठिकाणी कंटिन्यू करा. आता लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला जर कोणाला अडचण येत असेल हॉल तिकीट डाउनलोड करायला तर तुम्हाला सांगितलं आपलं जो काही डिस्क्रिप्शन बॉक्स असतो आपल्या लिंकच्या खाली, त्या ठिकाणी तुम्ही ते बघून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला जी काही आता पुढची परीक्षा आहे त्या परीक्षेसाठी आमच्या संस्थेकडनं शुभेच्छा. धन्यवाद. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.